नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या इंग्रजी विषयातील युनिट 1मधील रिव्हिजन 3 हा घटक बघणार आहोत. रिव्हिजन म्हणजे काय? पुन्हा सराव करणे. बघा, Form pairs, enact the following conversation. आता हे कॉन्व्हर्सेशन म्हणजे संवाद, छोटे छोटे संवाद आपण शिकलो आहोत. फक्त आपल्याला आता त्याचं काय करायचं? रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे. बघा, संवाद पहिला, यामध्ये ए, ए म्हणजे मी आणि बी एक आपल्यासोबत छोटा विद्यार्थी आहे. बघा, What's your name?
My name is Riyansh.
बघा, आता जो हा विद्यार्थी आहे त्याला मी विचारलं, "What's your name?" त्याचं नाव आहे रियांश. तो काय म्हणला? My name is Riyansh. त्यानंतर जर आपण कुणाला thank you म्हणलो किंवा कुणी आपल्याला thank you म्हणलं, तर आपण त्याला म्हणायचं, "You are welcome." Thank you.
You are welcome.
हां, त्यानंतर हा तिसरा संवाद बघा. यामध्ये जर आपल्याला कुणी विचारलं, "How are you?" म्हणजे तुम्ही कसे आहात, तर आपण म्हणायचं, I am fine.
I am fine.
Thank you. How are you? असं आपण त्याला परत विचारायचं आणि मग त्यांचं उत्तर येणार फाईन. हां, आता बघा, मी विचारतो, How are you?
I am fine.
Thank you म्हणा.
Thank you.
आणि आता मला विचारा.
How are you?
Fine, thank you. आलं लक्षात?
Yes.
त्यानंतर पुढचं बघा, जर आपल्याला कोणी सॉरी म्हणत असेल एखाद्या गोष्टीबद्दल, तर तेव्हा आपण म्हणायचं, It's all right. Sorry.
It's all right.
त्यानंतर बघा, Please move aside, म्हणजे थोडंसं बाजूला होता का, तेव्हा आपण म्हणायचं, Sure. Please move aside.
Sure.
त्यानंतर आपण जर कुणाला आपलं वय सांगितलं तर त्याचं उत्तर कसं द्यायचं बघा. I am 8 years old, and you?
I am 7 years old.
हां, आता या कॉन्व्हर्सेशनमध्ये मी टू का आले? कारण दोघांचं वय 8 आहे, पण इथं आपल्या विद्यार्थ्याचं वय किती आहे? 7 आहे. तर अशा पद्धतीनं रिव्हिजन 3 हे छोटंसं रिव्हिजन आहे. या कॉन्व्हर्सेशनचा तुम्ही सराव करा. Thank you.